चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीत वरद मोबाईल शॉपी व इलेक्ट्रॉनिक्स अँड होम ॲप्लियन्सेसचे उद्घाटन. कोथळी, तालुका शिरोळ येथे मेन रोड लगत वरद मोबाईल शॉपी व इलेक्ट्रॉनिक्स अँड होम ॲप्लियन्सेस या शॉपीचे उद्घाटन कोथळी सरपंच विजय खवाटे यांच्या हस्ते करण्यात आले. अनिल अरुण पाटील देकाना आणि अभिजित रावसाहेब पाटील यांनी ही शॉपी ग्रामीण भागात सुरू करून ग्राहकांची सोय केली आहे. त्यांनी ग्राहकांच्या मागणीनुसार योग्य दरात ही सेवा बजवावी व ग्राहकांचा विश्वास संपादन करून पंचक्रोशीत आपल्या शॉपीचे नाव करावे, असे मत यावेळी सरपंच विजय खवाटे यांनी व्यक्त केले. तर माजी सरपंच ऋषभ पाटील यांनी मोबाईल शॉपी व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूबरोबरच घरात लागणाऱ्या उपकरणाची गरज ओळखून पाटील यांनी सुरू केलेली ही शॉपी ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरेल, असे सांगून शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कुमार सुतार, सुनील खवाटे, राजीव विभुते, विलास कोरवी, नागराज मंडळाचे दीपक चौगले, शांतीनाथ तेराळे, गजेंद्र बोरगावे आदींसह नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.